धावत्या एस टी बसमध्ये सासू सासऱ्याने जावयाला गळा दाबून संपवले, मृतदेह कोल्हापूर बसस्टँडवर. धावत्या एस टी बसमध्ये सासू सासऱ्याने जावयाचा गळा दाबून खून केल्याचा प्रकार कोल्हापुरात घडलाय. मुलीला आणि नातवाला दारू पिऊन त्रास देणाऱ्या जावयाला सासू सासऱ्याने धावत्या एस टी बसमध्ये गळा दाबून संपवलं. गडहिंग्लजवरून कोल्हापूरला येणाऱ्या विनावाहक गाडीत हा प्रकार घडलाय. त्यामुळे कोल्हापुरात एकच खळबळ उडाली. संदीप शिरगावे असं खून करण्यात आलेल्या जावयाचं नाव आहे. दरम्यान जावयाची हत्या करणाऱ्या सासू सासऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मुलीला आणि नातवाला दारू पिऊन त्रास देणाऱ्या जावयाला सासू सासऱ्यांनी मिळून संपवलं आहे. गडहिंग्लजवरून कोल्हापूरला येणाऱ्या विनावाहक गाडीत गळा आवळून खून करण्यात आलाय. दरम्यान सासू सासऱ्याने जावयाचा मृतदेह बस स्टँडवर नेऊन ठेवला होता. संदीप शिरगावे या तरुणाचा मृतदेह कोल्हापूर बस स्टँडवर आढळला असल्याने परिसरात एकच खळबळ उडाली असून संदीप शिरगावे याच्या सासू सासऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. व सर्व सहकारी यांनी.